Janakibai गुहे सादर करते कवितेचं नाव पाप पुण्य आशीर्वाद शाप. जरी माझ्या आईच्या मैतावर कोणी नाही आले, जरी माझ्या आईच्या दिवसा कार्यासाठी कोणी नाही आले, जरी माझ्या वडिलांच्या मैतावर दुःखदिनावर कुणी नाही आले, जरी माझ्या वडिलांच्या दिवस कार्याला कोणी नाही आले, पण मी सतत ओळखीच्या माणसाच्या इथे जात राहिलो, सुखदुःखात सामील होत राहिलो. पुण्य काय पाप काय याचा विचार न करता ज्या दिवसापासून आपली आई आपल्याला सोडून जाते, निघून जाते, त्या दिवसापासून आशीर्वाद कमी होतात, पुण्याई कमी कमी होत जातात, आशीर्वाद कमी कमी होत जातात. ज्या दिवशी आपल्याला वडील जगातून कायम सोडून जातात, त्यावेळेला आपलं पुण्य कमी कमी होत जाते, आशीर्वाद कमी कमी होत जातात आणि मग आपण आशीर्वादाच्या सानिध्यात जाऊन, पुण्य पाप सानिध्यात जाऊन आपल्याला आशीर्वाद कमी पडतात. म्हणून आपण इतरांच्या सुखदुःखात जावे, पापाचा पुण्याचा हिशोब न करता शाप आणि आशीर्वाद, आशीर्वाद हे आपल्या माणसाला हवेच. प्रत्येक माणसाला आशीर्वाद हे तारतात, शाप हा शाप लागतोच, न कळत तो आपल्याला लागतोच. म्हणून आशीर्वाद कमावण्यासाठी आपापली जी काही माणसं ओळखीची असतात त्या माणसांच्या सुखदुःखात सामील व्हावे, मैतात जावे, मैतात अनेक माणसं भेटतात, दिवस कार्यात जावे, दिवस कार्यामध्ये अनेक माणसं भेटतात. आपण जी आपल्या वडील पार्थिक लोक आहेत, वडीलधारी माणसं आहेत, त्यांच्या आपण पाया पडायचे, त्यांचे आशीर्वाद घ्यायचे, त्यांच्यासमोर झुकायचे. हे असे आशीर्वादाचे गणित नेहमी सुरूच ठेवायचे. जरी माझ्या आईवडिलांच्या सुखदुःखात कुणी नाही आले तरी पण मी सतत जात राहिलो, सतत जात राहिलो, आशीर्वाद घेत राहिलो. आशीर्वाद आणि शापची ज्या माणसाला कळतात त्या माणसाला दुःख, सुख आणि संकटे येतात, एकामागून एक संकट आली का समजायचं आपल्याला आशीर्वाद आपल्याला कमी पडत आहे. म्हणून बांधवांनो, मुंबईमध्ये किंवा मुंबईचे काही लोक तज्ज्ञ डॉक्टर असे सांगतात की मुंबईमध्ये आशीर्वाद आणि शाप समान आहेत, पाप आणि पुण्य समान आहे. मुंबई 24 तास चालते. 24 तास जरी पाप घडत असलं तरी 24 तास पुण्य घडत असतं. पाप पुण्याच्या पलीकडे जाऊन मुंबईमध्ये पण 24% 24 तास आशीर्वाद मिळतात, 24 तास शाप मिळत असतात. म्हणून मुंबईचा समतोल समान होत असतो. म्हणून माणसाचा जीवनात समतोल राहण्यासाठी जेव्हा आपल्या आईवडिलांचे आशीर्वाद कमी कमी होत जातात, शापांच्या पलीकडे जाऊन आपले आशीर्वाद कमी कमी होत जातात, तेव्हा आपण आपले आशीर्वाद आपल्या आईसमान, वडिलासमान व्यक्तीच्या पाया पडून पुन्हा त्याच्यामध्ये जमा करायचे असतात, जेणेकरून समतोल होईल. 50% पाप होईल, 50% पुण्य होईल, 50% आशीर्वाद होतील, 50% शाप होतील. तेव्हाच माणसाचं जीवन समतोल होत राहील. आणि हे आपण आशीर्वाद शुभ कार्यात पण घेऊ शकतो, दुःखद कार्यात पण घेऊ शकतो. फक्त आपण समोरच्या माणसाच्या पाया पडून त्याच्या मनात घर करायचं असतं. तो मनातून कितीही मग तो मनातून आपल्याला आशीर्वाद देत राहतो. जरी तो आपला दुश्मन असेल, दुश्मनाच्या पाठीत असेल किंवा दुश्मनाचा नातेवाईक असेल, पण त्याच्या आपण जर पाया पडलो तर त्याच्या मनात आपल्याला आशीर्वाद देतात. असेच ही शिकवण पुढे प्रत्येकाने कायम ठेवावी आणि आपल्या जीवनात आपलं जे आहे आशीर्वाद आणि शाप याचा समतोल राखावा. म्हणून असं न मानता की माझ्या आईवडिलांच्या किंवा माझ्या नातेवाईकांच्या कोणी दिवस कार्यात पण नाही आलं, मृत्यू प्रकरणी पण नाही आलं, मैतावर पण नाही आलं, तरी आपण मात्र लोकांच्या मृत्यू मैतात जात राहायचं, दिवस कार्यात जात राहायचं, सुखदुःखाचं गणित समतोल करून घ्यायचं आणि आशीर्वादांचं गाठोडं आपल्या पाठीशी ठेवायचं, जेणेकरून ते गाठोडं आपल्याला मरेपर्यंत काम येईल, मरेपर्यंत काम येईल. जोहार, जय आदिवासी.